पुस्तक आहे कोणत्या वर्गाचं आहे? सातवी. तर आपल्याला आज इतिहास या पुस्तकाचं मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ याची माहिती घ्यायची. या समोरच्या पेजला काय म्हणतात आणि मागच्या पेजला? तर या सातवीच्या पुस्तकामध्ये मुखपृष्ठावर इतिहास व नागरिकशास्त्र असं लिहिलेलं आहे. तर आपल्याला या इतिहासाच्या पुस्तकामध्ये दोन विषयाची माहिती घ्यायची. या इतिहासातलं पहिलं मुखपृष्ठावर पहिलं चित्र आहे ते आहे मुरुड जंजिरा. कोणता कोणता किल्ला आहे? मुरुड जंजिरा. त्याच्या खाली एक झेंडा आहे आणि अटक हे नाव लिहिलेलं आहे. अटक हे ठिकाण आज पाकिस्तानात आहे, पण ज्या वेळेस हा इतिहास घडला त्यावेळेस अटक हे ठिकाण मात्र भारतातच होतं. त्याच्यानंतरचा आहे हा लाल किल्ला. कोणता किल्ला आहे? लाल किल्ला. ह्या लाल दगडापासून बनलेला आहे. लाल किल्ल्याचा अभ्यास आपण कुठं केलेला आहे? सातवीच्या वर्गात, खडक आणि खडकाचे प्रकार या धड्यामध्ये. आणि हे लाल किल्ला कुठं आहे? दिल्ली. दिल्ली या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर चित्र आहे किल्ल्याचंच आहे, बारामती किल्ला आहे. कोणता आहे? हा, आणि त्याच्या खाली कटक हे ठिकाण दाखवले. तर कटक हे ठिकाण आज ओडिसा शहरामध्ये आहे आणि त्या ठिकाणी हा किल्ला आहे. आणि ओडिसा शहर हे बघा या ठिकाणी पाणी आहे, बंगालचा उपसागर आहे इथं, खालच्या बाजूला हिंदी महासागर आणि इकडं अरबी समुद्र, म्हणजे भारताच्या तिन्ही बाजूनी पाणी आहे. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचं चित्र आहे. हा हे जे पुस्तक आहे ते या पुस्तकामध्ये आपल्याला नवव्या शतकापासून अठराव्या शतकापर्यंत म्हणजे मध्ययुगीन कालखंडाचा अभ्यास करायचा आहे. म्हणजे जास्तीत जास्त शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला या ठिकाणी शिकायचा आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांचं चित्र. शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, म्हणजे नवव्या शतकापासून अठराव्या शतकापर्यंतच जो इतिहास आहे त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचा त्या जन्म झालेला आहे. त्याच्यानंतर त्यांचं कार्य खूप चांगलं होतं, त्याच्यामुळे त्यांनी काय केलं, त्यांच्याविषयी एक वर्णन केलेली एक राजमुद्रा काढलेली आहे. ही राजमुद्रा या ठिकाणी आहे. ही राजमुद्रा अशी आहे, प्रतिपदे चंद्रलेखेव वर्धिष्णुर विश्ववंदिता शहासुनो शिवशयेश मुद्रा भद्राय राज्यते. म्हणजे त्यांचं राज्य प्रतिपदे प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे जसा कलेकलेने वाढत जातो तसं त्यांचं राज्य वाढत गेलेलं आहे. अशी ही राजमुद्रा या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्यानंतर आहे एक किल्ला आहे बघा. हा किल्ला कुठला आहे? तर जिंजीचा किल्ला आहे. तुम्हाला या पुस्तकामध्ये पुढे एक प्रश्न आहे की जिंजी हे ठिकाण कुठं आहे, माहित आहे का तुम्हाला? तर जिंजी हे ठिकाण तमिळनाडूमध्ये आहे. कुठं आहे?
आणि त्याच ठिकाणी जिंजी पण एक झेंडा दाखवलेला आहे, त्याच्या खाली तंजावर आहे. तर या ठिकाणी जॉग्रफी जॉग्राफिकल पुस्तकं त्याची माहिती, ऐतिहासिक पुस्तकं याची माहिती सुद्धा या ठिकाणी पुस्तका थ्रू का दिलेली आहे. तर आपल्या याच पुस्तकामध्ये सरस्वती महल म्हणून एक प्रसिद्ध ग्रंथालय आहे, त्यामुळे या माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. त्याच्यानंतर आहे बघा इथं देश आहे की कोणता आहे, तर श्रीलंका आहे. कोणता आहे? श्रीलंका. आणि त्याच्या ठिक त्याच्यानंतर सगळीकडून काय आहे? पाणीच दाखवले. हे मुखपृष्ठावर आलं. आता पाठीमागं काय आहे? मलपृष्ठ. आपण कोणकोणत्या विषयाचा अभ्यास करणार आहोत? इतिहास व नागरिकशास्त्र. मग मुखपृष्ठावर काय केलं? इतिहासाची बरीच माहिती या ठिकाणी दिली आहे. आता मलपृष्ठावर काय आहे? नागरिक शास्त्राची माहिती. या ठिकाणी दोन, एक मुलगा आणि मुलगी एक पाटी घेऊन उभे आहेत. काय म्हणतात? शिक्षण हा आमचा हक्क आहे. बघा या नागरिक शास्त्रामध्ये तुमचे काही हक्क आहेत तर काही कर्तव्य सुद्धा आहेत, हे या ठिकाणी दिलेले आहेत. हा हक्क आहे. त्याच्यानंतर किमान वेतनाची हमी मिळालीच पाहिजे, हा आमचा हक्क आहे. काय म्हणतात, तिथं दोन माणसं उभं टाकलेली आहेत आणि ते काय म्हणतात, किमान वेतन, आम्ही जेवढं कष्ट केलं त्याचे पैसे आम्हाला मिळालेच पाहिजे, किमान पैसे मिळाले पाहिजे. त्यांनी अपेक्षा कमालची केलेली नाही, किमान किमान मिळाले पाहिजे. हा काय आहे? आमचा हक्क आहे. जंगले जंगले व वनसंपत्तीवर आमचा हक्क आहे. इथं आदिवासी समाजातील महिला त्या काय म्हणतात, जंगल आणि वनावर आमचा हक्क आहे. फक्त सरकारचाच हक्क नाही, इतरांचा हक्क नाही, तर आमचा सुद्धा हक्क असं सांगितलेलं आहे. बघा हक्क आहे. त्याच्या ठिक त्याच्याच खाली काही काय केलेलं आहे सांगा बरं, काय करतात ह्या किल्ल्याचं? स्वच्छता करतात. मुलं काय करायला? स्वच्छता करतात. हे तुमचं काय आहे? कर्तव्य आहे. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन फक्त घाणच करू शकत नाही, तर तुम्ही तिथं स्वच्छता सुद्धा केली पाहिजे, हे तुमचं कर्तव्य आहे. शिक्षण तुमचा हक्क आहे, वेतन मागणं तुमचा हक्क आहे, जंगलावर तुमचा हक्क आहे, पण स्वच्छता करणे हे हे तुमचं काय आहे? कर्तव्य आहे, असं ह्या मलपृष्ठावर सांगितलेलं आहे. मग सांगा हे कुठलं पृष्ठ आहे? मुखपृष्ठ. आणि हे कोणतं आहे? बंद.